ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रणाम करून आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. जे लाडके भक्त आजचा हा संदेश बघत आहेत त्या प्रत्येक भक्ताच्या मनातील चांगल्या इच्छा नक्की पूर्ण होत, हीच श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना आहे. जे भक्त आजचा हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहेत त्या प्रत्येक भक्ताच्या जीवनातील दुःख, दरिद्री आणि सर्व काही संकटे निघून जावेत, हीच स्वामीचरणी प्रार्थना आहे. स्वामींचा हा संदेश शेवटपर्यंत ऐका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ महाराजांचं जीवन आणि त्यांची शिकवण आपल्या दैनंदिन जीवनासाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या विचारांमध्ये जीवन जगण्याचा खरा मार्ग, संकटांवर मात करण्याची ऊर्जा आणि आत्मिक समाधान रहस्य दडलेलं आहे. या प्रेरणादायी विचारांनी आपलं जीवन अधिक सुंदर आणि आनंदी होतं, यश आपल्याला प्राप्त होतं. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, जीवनात संघर्ष हे येत जात राहतील, पण त्याला घाबरणे योग्य नाही. संघर्ष तुमच्या क्षमतेची परीक्षा आहे. संकट आले की माघार घेऊ नका, त्याचा सामना करा. मी तुमच्या पाठीशी आहे. आपल्या रोजच्या जीवनात आपण अनेक संकटांना सामोरं जातो. कधी नोकरीची समस्या, कधी आर्थिक अडचण, कधी कौटुंबिक तणाव. अशा वेळी आपल्याला स्वामींच्या या शब्दांची आठवण ठेवावी लागते. त्यांच्या शिकवणीतून आपण शिकतो की संकट आपल्याला संपवायला नाही, तर आपल्याला मजबूत बनवायला येत असतात. स्वामी समर्थ महाराज नेहमी म्हणत, तू माझ्यावर श्रद्धा ठेव आणि मी तुझ्या जीवनाचा मार्ग सोपा करेन. श्रद्धा ही फक्त एका शब्दाप्रमाणे वाटते, पण ती जगण्यासाठीचा आधार आहे. जेव्हा आपण आपल्या कामावर, देवावर आणि स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवतो, तेव्हा आपण कोणत्याही आव्हानांना तोंड देऊ शकतो. स्वामी महाराजांनी नेहमी कष्टाचं महत्त्व सांगितलं आहे. ते म्हणतात, तुझ्या मेहनतीचं फळ मिळणारच, फक्त धीर धर आणि विश्वास ठेव. कधीकधी आपल्याला असं वाटतं की आपण जितका प्रयत्न करतो तितकं यश आपल्यापासून दूर जातं, पण स्वामींच्या शिकवणीनुसार मेहनत ही कधीही वाया जात नाही. यश नेहमी तुमच्यासाठी वाट पाहत असतं, फक्त त्याला मिळवण्यासाठी सातत्य आणि धैर्य ठेवणं गरजेचं असतं. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, खरा आनंद बाहेर शोधण्याऐवजी अंतर्मनामध्ये शोध. बाहेरचं सुख तात्पुरतं आहे, पण तुझ्या मनातील आनंद कायमस्वरूपी आहे.
आपल्यापैकी अनेक लोक पैसा, भौतिक सुख आणि मोठमोठ्या यशात आनंद शोधत असतात. पण महाराज सांगतात की खरा आनंद स्वतःच्या आत्म्याशी जोडलेला आहे. त्यासाठी ध्यान, सेवा आणि इतरांसाठी केलेल्या चांगल्या कामांमध्ये मन रमवायला हवं. खूप सारा पैसा कमवला, खूप मोठं यश मिळालं म्हणजे तुम्ही सुखी समाधानी झाला असं नाही. कोणाला तरी एखाद्याला मदत करून बघा, ते सुख समाधान तुम्हाला त्यापेक्षाही मोठं वाटेल. प्रत्येक संकटाला तोंड देताना स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करा. महाराज म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझं फक्त नाव घे, तुझ्या मार्गातील सर्व अडथळे दूर होतील. ही प्रार्थना केवळ शब्द नाही, तर ती आपल्या हृदयातील प्रार्थना आहे, ती आपल्या हृदयातील भावना आहे. महाराजांचं नाव घेतलं की संकट कमी भासतात आणि आपल्या जीवनातील मनामध्ये नवीन एक ऊर्जा निर्माण होते. स्वामी महाराज आपल्याला शिकवतात की तुझ्या आत्म्यामध्ये प्रचंड ताकद आहे. स्वतःवर विश्वास ठेव आणि पुढे जात राहा, तुला यश नक्की मिळेल. जीवनात आपल्याला अनेकदा असं वाटतं की आपण पुरेसे समर्थ नाही, पण स्वामींच्या शिकवणीतून आपण समजतो की आपली क्षमता अमर्याद आहे. आपण फक्त तिचा योग्य वापर करणं गरजेचं असतं. प्रत्येकाची क्षमता वेगळी असते, प्रत्येकामध्ये काहीतरी वेगळं असतं, ते शोधायला हवं. स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलं आहे की तू फक्त तुझं काम प्रामाणिकपणे करत राहा, फळाची चिंता करू नकोस. तुला वेळ आली की तुझ्या प्रामाणिकपणाचं फळ तुला नक्की मिळणार आहे. आजच्या धावपळीच्या युगामध्ये समाधान शोधणं कठीण झालं आहे, परंतु महाराजांचं हे वचन आपल्याला शांतता आणि समाधान मिळवण्यासाठी मदत करतात. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुझ्या जीवनाचा उद्देश फक्त स्वतःसाठी जगणं नाही, तर तू इतरांसाठी देखील काहीतरी केलं पाहिजे. फक्त स्वतःसाठी जगणं म्हणजे हा एक प्रकारचा स्वार्थीपणा झाला, परंतु आपण दुसऱ्यांसाठी काहीतरी चांगलं करणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या शिकवणीतून आपल्याला कष्ट, श्रद्धा, आत्मविश्वास आणि समाधान मिळवण्याचा मार्ग सापडतो. त्यांच्या प्रेरणादायी विचारांचा आधार घेतला तर कोणतंही संकट आपल्याला रोखू शकत नाही. जीवनात आनंद, शांती आणि यश मिळवण्यासाठी त्यांच्या शिकवणींचं पालन करणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. अनेक भक्तांना वाटत असेल की हा संदेश ऐकून नेमकं आपल्याला काय भेटतं, तर आपल्याला जीवन जगण्याचा मार्ग भेटतो. जीवनात कसं वागायचं, कोणत्या संकटांना कसं सामोरं जायचे या याची प्रेरणा आपल्याला मिळत असते. जसं महाभारतामध्ये अर्जुनाला श्रीकृष्णांनी मार्ग मार्ग दाखवला, तसंच या युगामध्ये आपल्याला स्वामी समर्थ मार्ग दाखवत असतात आणि त्यांचे मार्ग आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. म्हणून हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असेच स्वामी संदेश दररोज बघण्यासाठी आपल्या या Marathi Stories चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.